नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 8 ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. आवक आज कमी प्रमाणात आहे, पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर कांदा पाहू शकता, 30 रुपये किलो दर भेटलेला आहे या कांद्याला आज. गोलटा कांदा कांदा पाहू शकता, 28 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला आज. मीडियम कांदा 22 रुपये किलो दर भेटलेला आहे कांदा पाहू शकता. बदला कांदा 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर कांदा 28 रुपये ते 32 रुपये किलो दर भेटलेला आहे. 2 नंबर कांदा मीडियम कांदा 24 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 18 रुपये ते 22 रुपये आणि बदला कांदा साधारणतः 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे.